नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून जालियनवाला बाग हत्याकांड, अमृतसर, पंजाब या घटनेविषयी मराठीमध्ये माहिती जाणून घेऊया. जालियनवाला बाग हत्याकांड, जनरल डायरद्वारा केले गेलेले सामूहिक हत्याकांड. जालियनवाला बागेतील घटना हा भारताच्या स्वातंत्र्याच्या इतिहासाशी संबंधित असा दिवस होता, जो साजरा केला जात नाही, कारण हा इतिहासातील काळा दिवस आहे, जो केवळ वेदनादायक आणि दुःखद आठवणींनी भरलेला आहे. त्या भयंकर दिवशी हजारो लोक जालियनवाला बाग येथे रौलेट कायद्याच्या विरोधात शांततापूर्ण निषेधात सहभागी होण्यासाठी जमले होते, ज्याने त्यांचा आवाज दाबून टाकणे आणि पोलीस दलाला अधिक अधिकार देणे यासह नागरी हक्कांना अक्षरशः कमी केले होते. स्वातंत्र्याचाही समावेश होता. काय होते जालियनवाला बाग हत्याकांड? जालियनवाला बाग हत्याकांड, ज्याला अमृतसर हत्याकांड म्हणूनही ओळखले जाते, ही एक दुःखद घटना होती जी 13 एप्रिल 1919 रोजी ब्रिटिश भारतातील पंजाब प्रांतातील अमृतसर शहरात घडली होती. ब्रिटिश औपनिवेशिक राजवटीपासून स्वातंत्र्य मिळवण्याच्या भारताच्या लढ्याचा तो काळा दिवस होता. या हत्याकांडाची सुरुवात रौलेट कायद्याने झाली, जो ब्रिटिश वसाहतवादी सरकारने 1919मध्ये पारित केलेला दडपशाहीचा कायदा होता, ज्याने त्यांना देशद्रोहाचा संशय असलेल्या कोणालाही खटला न भरता तुरुंगात ठेवण्याची परवानगी दिली. या कायद्यामुळे पंजाबसह संपूर्ण भारतात निषेध सुरू झाला. अमृतसरमध्ये जालियनवाला बाग येथे आंदोलकांचा एक गट जमला. ही एक सार्वजनिक बाग होती, जिथे अटक करण्यात आलेल्या आणि रौलेट कायद्याच्या विरोधात दोन प्रमुख भारतीय राष्ट्रवादी नेत्यांच्या सुटकेच्या मागणीसाठी शांततापूर्ण निषेध केला जात होता. या ठिकाणी महिला, पुरुष आणि लहान मुलेही उपस्थित होते.
जनरल रेजिनाल्ड डायर यांच्या नेतृत्वाखालील ब्रिटिश सरकारने निदर्शने त्यांच्या अधिकाराला धोका म्हणून पाहिली आणि कारवाई करण्याचा निर्णय घेतला. 13 एप्रिल 1919 रोजी डायर आणि त्यांच्या सैनिकांनी जालियनवाला बागेत प्रवेश केला आणि जमावाला पकडण्यासाठी एकमेव बाहेर जाण्याचा मार्ग रोखला. कोणताही इशारा न देता डायरने आपल्या सैनिकांना निशस्त्र जमावावर गोळीबार करण्याचे आदेश दिले. सैनिकांचा दारुगोळा संपेपर्यंत सुमारे 10 मिनिटे गोळीबार सुरू होता. शेवटी अंदाजे 400 ते 1000 लोक मारले गेले आणि 1200हून अधिक लोक जखमी झाले. एप्रिल 13, इसवी सन 1919 या दिवशी इंग्रजांच्या भारतावरील राजवटीत ब्रिगेडियर जनरल रेजिनाल्ड डायर याने अमृतसर येथील जालियनवाला बाग या ठिकाणी हे हत्याकांड घडवून आणले. जनरल डायर यांच्या हुकमावरून लष्कराने निशस्त्र लोकांच्या सभेवर रायफलीच्या 1600 फैरी झाडल्या. या सभेत स्त्रिया आणि पुरुषासोबत लहान मुलांचाही समावेश होता. अधिकृत सूत्राच्या हवाल्यातून या हत्याकांडामध्ये 400 लोकांचा मृत्यू झाला. अनधिकृत सूत्रानुसार मृतांचा आकडा 1000हून अधिक आहे. जालियनवाला बाग पंजाबमधील अमृतसर शहरातील ब्रिटिश लष्कराने केलेल्या हत्याकांडाचे स्थळ. या मैदानाच्या चोहोबाजूस उंच इमारती असून आत जाण्यास एक चिंचोळी मार्ग आहे. येथे 13 एप्रिल 1919 रोजी रौलेट कायद्याविरुद्धच्या महात्मा गांधीजींच्या सत्याग्रहास प्रतिसाद देण्याकरता सुमारे 20,000 लोक जमले होते. सभेत लाला हंसराजसारखे काही नेते भाषण करीत होते. त्यावेळी Brigadier General Edward Henry Dyer याने निवडक 90 सैनिकांच्या मदतीने एकदम गोळीबार केला. हा गोळीबार 10 मिनिटे चालू होता आणि एकंदर 1650 फैरी झाडण्यात आल्या. त्यात असंख्य लोक मृत्युमुखी पडले. या हत्याकांडाची चौकशी करण्याकरता ब्रिटिश सरकारने हंटरच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. तसेच काँग्रेसनेही पंडित मोतीलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. दोन्ही समित्यांनी दिलेल्या मृत्यूच्या आकडेवारीत तफावत होती. काँग्रेसच्या मते 1000 लोक मेले, तर सरकारच्या अधिकृत बातमीनुसार 379 लोक मेले व 1200 लोक जखमी झाले.
डायरच्या या निर्घृण कृत्याचे समर्थन ले. ग. मायकेल ओडवायर याने केले. या हत्याकांडाची ब्रिटिश सरकारने फारशी दखल घेतली नाही. परंतु महात्मा गांधीजींच्या सत्याग्रहाला व एकूण स्वातंत्र्य चळवळीला यामुळे अधिक धार आली. जालियनवाला बागेतील निरपराध लोकांच्या हत्याकांडाने अनेक क्रांतिवीरांना स्फूर्ती मिळाली. उधमसिंगसारखे क्रांतिकारक यामुळे अधिक चिडले. उधमसिंगाने भारताच्या या मानहानीचा सूड घेण्याचा निश्चय केला. त्याकरता पैसे जमवून तो इंग्लंडला शिक्षणाच्या निमित्ताने गेला. त्याने एक पिस्तूल मिळवले आणि संधी साधून 13 मार्च 1940 रोजी सर मायकेल ओडवायर याला ठार करून आपला बेत तडीस नेला. त्याबद्दल त्याला जून 1940मध्ये फाशी देण्यात आली. 1969मध्ये जालियनवाला बागेतील हत्याकांडाचा 50वा स्मृतिदिन साजरा केला. जालियनवाला बाग हत्याकांडाचे महत्त्वाचे मुद्दे. 1. 20 जुलै 1905 रोजी सरकारने बंगालची फाळणी करण्याचा निर्णय जाहीर केला आणि ठिणगी पडली. 2. सरकारचा दावा असा होता की प्रशासकीय विचारातून हा निर्णय घेण्यात आला आहे, पण त्यामागे राष्ट्रवादी विचारांच्या बंग जनतेची फाळणी करण्याचा हेतू आहे हे जनतेने ओळखले होते. 3. 16 ऑक्टोबर रोजी कलकत्त्यात सार्वत्रिक हरताळ पाळण्यात आला व लोकांनी एक दिवस उपोषण केले. 4. कलकत्त्याच्या अनेक रस्त्यावरून मिरवणुका निघाल्या व संध्याकाळी प्रचंड सभा झाली. तिला 50,000 लोक हजर होते. 5. बंगालच्या खेड्यापाड्यातून व शहराशहरातून सभा, मिरवणुका व निदर्शने यांचे पडसाद सतत उमटत होते. 6. परकीय बनावटीच्या सर्व वस्तूवर बहिष्कार व त्याऐवजी स्वदेशी वस्तूचा वापर हे या चळवळीचे सूत्र होते. 7. अनेक ठिकाणी परदेशी कापडांच्या होळ्या पेटवण्यात आल्या आणि परदेशी कापड विकणाऱ्या दुकानापुढे निदर्शने करण्यात आली. 8. शाळा कॉलेजावर बहिष्कार, न्यायालय व सरकारी नोकऱ्यांचा त्याग असे या असहकार आंदोलनाचे स्वरूप होते. मात्र कार्यक्रमातील हा भाग परिणामकारकरित्या अंमलात येऊ शकला नाही. परकीय जोखडातून स्वातंत्र्य अशीही नव्या नेतृत्वाने हाक दिली.
9. त्याचाच एक परिणाम म्हणजे डिसेंबर 1906 मधील काँग्रेस अधिवेशनाच्या अध्यक्षपदावरून बोलताना दादाभाई नौरोजींनी स्पष्ट केले की स्वराज्य हेच काँग्रेसचे उद्दिष्ट आहे. 10. खेड्यातील आणि शहरातील सर्वसामान्य जनतेला या चळवळीत सहभागी होण्याची प्रेरणा देण्यात नवे नेतृत्व विलक्षण यशस्वी झाले. 11. विशेषतः विद्यार्थी, महिला आणि शहरी भागातील कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने या आंदोलनात सहभागी झाले. स्वदेशी आणि स्वराज्य या घोषणा लवकरच इतर प्रांतातही प्रस्तुत झाल्या. 12. परदेशी कापडावरील बहिष्काराने आंदोलन तर अखिल भारतीय पातळीवर संघटित करण्यात आले. 13. समान सहानुभूती व समान राजकारण या बंधनाने सारा देश आता एक होऊ लागला. 14. सरकारने दडपशाहीनेच या आंदोलनास उत्तर दिले. सभांवर बंदी घालण्यात आली. 15. वृत्तपत्रांचा आवाज दडपून टाकण्यात आला. राजकीय कार्यकर्त्यांना तुरुंगात डांबण्यात आले. अनेक नेत्यांना परदेशी हद्दपार करण्यात आले आणि विद्यार्थ्यांना मारझोड करण्यात आली. 16. सरकारने जहालापासून मवाळांना व हिंदूपासून मुसलमानांना वेगळे काढण्याचे प्रयत्न केले. 17. जनता आता जागृत झाली होती, पण तिला योग्य अशा संघटनेत बांधण्यात व लढ्याला योग्य दिशा देण्यात नवे नेतृत्व अयशस्वी ठरले. उदाहरणार्थ निःशस्त्र प्रतिकाराची चळवळ प्रत्यक्षात आली नाही. 18. अखेर लोकमान्य टिळकांना जेव्हा 6 वर्षे काळ्या पाण्याची शिक्षा झाली. 19. बिपिनचंद्र पाल व अरविंद घोष यांनी राजकारण संन्यास घेतला व लाला लजपतराय परदेशी गेले तेव्हा सरकारला ही चळवळ दडपून टाकणे शक्य झाले. 20. मोठ्या जनआंदोलनात परिणामकारक सहभागी किंवा सहभागाची संधी न मिळाल्याने व सरकारी दडपशाहीचा प्रतिकार करण्यास कोणताच बाब न राहिल्याने युवा वर्ग दहशतवादी क्रांतिकारी मार्गाकडे वळला आणि तिरस्करणीय अधिकाऱ्यांची हत्या करणे हीच त्यांच्या राजकीय कार्याची पद्धत बनली. अनुशीलन व युगांतर हे त्या काळातील दोन प्रमुख दहशतवादी गट होते.
21. या क्रांतिकारी दहशतवाद्यांना जनतेच्या पाठिंब्याचा आधार नव्हता व म्हणूनच ती चळवळ फार काळ टिकू शकली नाही. पण राष्ट्रीय चळवळीतील त्यांचेही योगदान मोलाचे आहे. 22. इसवी सन 1909 पासून 1916 पर्यंत राष्ट्रवादी चळवळ सुप्त स्थितीत होती. पण पहिल्या महायुद्धाच्या काळात भारतीय संस्कृतीचा अभिमान बाळगणाऱ्या इंग्रज विदुषी ॲनी बेझंट यांनी आणि कारावासातून मुक्त झालेल्या लोकमान्य टिळकांनी इंडियन होमरूल लीगच्या संरक्षणासाठी सनदशीर मार्गाने अखिल भारतीय आंदोलन पुन्हा सुरू केले. 23. युद्धकाळात परदेशातील क्रांतिकारी कार्यकर्तेही क्रियाशील होते. त्यात अमेरिकेत व कॅनडात स्थापन झालेल्या व पूर्व आणि आग्नेय आशियात शाखा असलेल्या गदर पक्षाचा विशेष उल्लेख केला पाहिजे. 24. त्यानेच भारतात सशस्त्र क्रांती घडवून आणण्याचा प्रयत्न केला. जालीयनवाला बाग सभा. अमृतसर अखंड भारतातील पंजाब राज्यातील एक महत्त्वाचे शहर होते. एप्रिल 10, 1919 रोजी सकाळी एक घोळका अमृतसरच्या डेप्युटी कमिशनरच्या घराकडे जात होता. कारण होते दोन प्रसिद्ध स्वातंत्र्यवीरांच्या सुटकेच्या मागणीस. सत्यपाल आणि सैफुद्दीन किचलू असे दोन वीर ज्यांच्या विरुद्ध तडीपार करण्याचा आदेश जारी करण्यात आला होता. ह्या घोळक्यावर सैन्याच्या एका तुकडीने बेछूट गोळीबार केला. त्याचे पडसाद त्याच दिवशी उमटले. ब्रिटिश सरकारच्या अस्तित्वाची जाणीव करून देणाऱ्या इमारतींना आग लावण्यात आली. टाऊन हॉल, दोन बँकांच्या इमारती, तारघर, रेल्वे गोदाम आदी आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या. गुरखा रेजिमेंटने रेल्वे स्थानकाचा बचाव केला. रेल्वे गोदामाच्या एका युरोपियन रक्षकाला जोरदार मारहाण करण्यात आली. तीन बँक कर्मचारी आगीत ठार झाले, तर एका युरोपियन नागरिकाचा रस्त्यात खून करण्यात आला. एका ब्रिटिश महिलेवर प्राणघातक हल्ला करण्यात आला, पण काही भारतीयांनी तिचे प्राण वाचविले. दिवसभर हे थैमान चालू होतेच. ब्रिटिश सैन्याने दिवसभरात केलेल्या गोळीबारात 8 ते 20 स्वातंत्र्यसैनिक धारातीर्थी पडले. ह्या नंतरचे 2 दिवस अमृतसर शांत होते, पण पंजाबमधील इतर भागात मात्र हिंसा चालूच होती. रेल्वेचे रूळ उखडण्यात आले. तारघर, डाकघर, सरकारी इमारतींना आगी लावण्यात आल्या. तीन युरोपियन नागरिक मारण्यात आले. ह्या प्रक्षोभक दंग्यामुळे अखेर 13 एप्रिल रोजी पंजाबमध्ये मार्शल लॉ जारी करण्यात आला. योगायोग असा की 13 एप्रिलला पंजाबी जनतेचा प्रिय सण बैसाखी पण होता. रिवाजानुसार हिंदू आणि शीख बांधव सण साजरा करण्यास एकत्र जमले. प्रचंड जनसमुदाय जालियनवाला बागेत जमला होता, पण मार्शल लॉमुळे जमावबंदी लागू होती. 5 किंवा जास्त जणांना जमाव नियमबाह्य होता. जालियनवाला बाग हत्याकांडाच्या प्रतिक्रिया. भारतभर या हत्याकांडाच्या तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. नोबेल पारितोषिक विजेते गुरु रवींद्रनाथ टागोर यांनी त्यांना इंग्रजांनी दिलेल्या सर ही पदवी परत केली. या हत्याकांडाचा बदला घेण्यासाठी अनेक क्रांतिकारक जन्माला आले. शहीद उधमसिंग, जे स्वतः या हत्याकांडामध्येच जखमी झाले होते, यांनी 13 मार्च 1940 या दिवशी या हत्याकांडाचे उत्तर म्हणून मिशाएल ओडवायर, जो या हत्याकांडाचा सूत्रधार होता, यावर बंदुकीतून गोळ्या झाडून त्याचा वध केला. रौलेट ॲक्ट. भारतामध्ये क्रांतिकारकांचा वाढता प्रभाव समाप्त करण्यासाठी सर सिडनी रॉलेट यांच्या अध्यक्षतेखाली रॉलेट ॲक्ट हा कायदा आणण्यात आला. या कायद्याच्या अनुसाराने इंग्रजी सरकार कोणत्याही भारतीयाला अटक करू शकतात, कोणताही मुकदमा चालू न करता तुरुंगात टाकू शकत होते. हा रौलेट ॲक्ट काळा कायदा म्हणून मानला जात होता. भारतीयांनी या रौलेट ॲक्टला किंवा रौलेट कायद्याला तीव्रपणे विरोध केला. भारत में क्रांतिकारियों के बढ़ते प्रभाव को समाप्त करने के लिए सर सिडनी रॉलेट की अध्यक्षता में रॉलेट एक्ट लाया गया था. इसके अनुसार अंग्रेजी सरकार किसी भी भारतीय को गिरफ्तार कर बिना मुकदमा चलाए जेल में रख सकता था. रॉलेट एक्ट को काला कानून भी कहा जाता है. भारतीयों ने इस कानून का तीव्र विरोध किया. माझा हा जालियनवाला बाग हत्याकांड 13 एप्रिल 1919चा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.